विकास भाऊ फाउंडेशनद्वारे सामान्य रुग्णालयात रुग्णांना, अनाथ मुलांना फळवाटप. मालेगाव, तेरा सप्टेंबर रोजी विकासभाऊ उशिरे यांच्या वाढदिवसानिमित्त विकासभाऊ फाउंडेशनतर्फे मालेगावातील सरकारी रुग्णालयात व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला रुग्णालय, रोटरी हॉस्पिटल, अनाथ आश्रम, अंध अपंग आश्रम येथे फळवाटपाचा कार्यक्रम राबविण्यात आला. विकासभाऊ उशिरे यांचे गेल्या दोन वर्षापूर्वी तेवीस सहा दोन हजार तेवीस रोजी अचानक मृत्यू झाल्याने त्यांच्या स्मरणार्थ त्यांचे बंधू अक्षय उशिरे यांनी आपल्या बंधूंच्या आठवणींना उजाळा देत दरवर्षी विकासभाऊ फाउंडेशन या संस्थेमार्फत गरीब व अनाथ मुलांना व रुग्णांना फळे, नमकीन यांचे वाटप केले. इतरत्र वायफळ खर्च न करता कुठेतरी कुणाच्या तरी पोटात दोन घास जातील असा निश्चय अक्षयभाऊ उशिरे यांनी मनात धरत व त्यांच्या साथीने त्यांच्या मित्रांनी देखील यात अनमोल साथ दिली. असा संकल्प दरवर्षी विकासदादा उशिरे यांच्या वाढदिवसानिमित्त राबवणार असल्याचे सांगितले. बघूया सविस्तर वृत्तांत.
विकास भाऊ जीभाऊ उशिरे यांचा जन्मदिन असल्याकारणाने विकास भाऊ उशिरे फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी आपण गरीब रुग्णांना फळफळावण वाटपचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने विकास भाऊ यांच्या आठवणींना उजाळा देत असताना आजच्या दिवशी विकास भाऊ हे तर हयात मरेपर्यंत त्यांनी समाजकार्याचा वसा हा चालवलेला होता आणि त्यांचा वारसा घेऊन त्यांचे बंधू श्री अभिजित उशिरे, आपले अक्षय उशिरे, सोमा उशिरे, नानाभाऊ वानखेडे आणि बरीच आपली जी मंडळी आहे, राजकुमार वगैरे, या सर्व मंडळींनी तोलामोलाचं सहकार्य दाखवून या फाउंडेशनच्या माध्यमातून विविध विकास कामं आणि समाज उपयोगी उपक्रम हे सातत्याने राबवत असतात. या निमित्ताने विकास भाऊ यांना एक श्रद्धांजली आणि त्यांच्या आठवणींना उजाळा आणि त्यांची आठवण ही कायम असली पाहिजे या उद्देशाने आपण या ठिकाणी सरकारी रुग्णालयात गरू गरजू आणि गरीब रुग्णांना या ठिकाणी फळ फळावण वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्या निमित्ताने या संपूर्ण पंचक्रोशीत आणि रुग्णांना त्याचा लाभ कसा देता येईल आणि रुग्णांच्या इतर सुखसुविधांचा उपक्रम कसा राबवता येईल भविष्याच्या काळात, असं ह्या विकास भाऊ उशिरे फाउंडेशनच्या वतीने ही सर्व एक पंचवीस तीस लोकांची टीम, या टीमवर्कने हा कार्यक्रम असाच सातत्याने सुरू आहे आणि हा कार्यक्रम नित्यनियमाने सुरू असावा या निमित्ताने आम्ही या विकास भाऊ फाउंडेशनला एक वटवृक्षाचं स्वरूप देण्याचा हा प्रयत्न आमचा चालवलेला आहे. तरी याबद्दल सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी आहोत. धन्यवाद.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.